आर.आर. आबांमुळे राज्यभर गाजलेल्या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात यंदा आबांचे चिरंजीव रोहित पाटील विरुद्ध माजी खासदार संजय काका पाटील यांच्यामध्ये अटीतटीची लढत होत आहे. ही निवडणूक पारंपरिक प्रतिस्पर्धेमध्ये असली तरी महाराष्ट्र लेवललाही शरद पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवार यांची राष्ट्रवादी यांच्यामध्ये होणार आहे. याच पार्श्वभूमीवरती तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राजकीय परिस्थिती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. तासगावमधून महाविकास आघाडीतून आबाचे वारसदार 10 वर्षापूर्वी निश्चित झाले होते. मध्यंतरीच्या काळात रोहित पाटील यांचे वय कमी होते म्हणून आबांच्या पत्नी सुमन पाटील या विधानसभा मतदारसंघातून सलग 2 वेळा रण मैदानात उतरल्या व ते आमदार झाल्या. आता रोहित पाटील यांचं वय पूर्ण झाले असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षांनी त्यांना तिकीट दिलं व ते या विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात उतरले. अंजनीचा आबा गट वरिष्ठ नेते शरद पवार यांच्यासोबत एकनिष्ठ कायम राहिलेला आहे. आबा गटाचे सूत्र जरी जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील यांच्याकडे असले तर प्रामुख्याने युवा चेहरा मात्र रोहित पाटीलच आहेत. दुसऱ्या बाजूला ही जागा महायुतीत भाजपला मिळेल असं वाटत असताना अजित पवार गटाला ही जागा मिळाली व नुसती जागाच नाही तर सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश करत या विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवत आहे. त्यामुळे येथे पाटील विरुद्ध पाटील असं पारंपरिक राजकारण पाहायला मिळणार आहे. या दोन पाटलाच्या लढाईमध्ये कवठे महाकाळचे माजी राज्यमंत्री राहिलेले अजित घोरपडे यांनी त्यांची संपूर्ण ताकद संजय काका यांच्या बाजूने लावली आहे. त्यामुळे संजय काका पाटील यांनी या विधानसभा मतदारसंघात बेरजेचं गणित केलेलं दिसून येते. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून संजय काका पाटील यांना 9411 मते मिळाली होती. लोकसभेत पराभव झाल्यामुळे आता काका पुन्हा विधानसभा निवडणूक जिंकतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून कोण आमदार होईल, संजय काका पाटील की रोहित पाटील? मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.